काल दिनांक 15 डिसेंबर रविवार रोजी हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला नागपूर येथील राजभवनाच्या हिरवळीवर महायुती सरकारचा बहुप्रतीक्षित मंत्रिमंडळ शपथविधी दिमाखात पार पडला. मुंडे बहीण भावांच्या मंत्रिपदाच्या वाटेत असंख्य काटे असतानाही अखेर दोघांनीही कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली आणि बीड जिल्हा गोपीनाथ मुंडेंचाच बालेकिल्ला असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालं. एकाच जिल्ह्यात एकाच कुटुंबात जन्मलेला पंकजा आणि dhananjay munde यांनी मंत्रिपदाची शपथ घेताच सर्वत्र मोठा जल्लोष झाला. बीड जिल्हा आणि राज्यातील मुंडे समर्थकांना हा ऐतिहासिक सुवर्णक्षण सुखावून गेला. मात्र मुंडे बहीण भाऊ नामदार झाल्यानं जिल्ह्यातील विरोधी आणि महायुती अंतर्गत काही नेत्यांची गोची झाल्याचं चित्र बघायला मिळत आहे. ज्यांनी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विरोध आणि आता मंत्रिपद मिळू नये यासाठी शर्थीचे प्रयत्न केले होते. आता आपलं कसं असा विचार करणारे ते चेहरे कोणते आहेत, त्यांची कशी अडचण झाली आहे, जिल्ह्यातील भाजपची विस्कटित झालेली घडी पुन्हा बसणार का, याचाच हा घेतलेला थोडक्यात आढावा. पंकजा मुंडेंचा 5 वर्षांचा राजकीय वनवास पक्षाने अखेर संपवला असून राज्यातील ओबीसीमध्ये त्यांचा असलेला प्रभाव आणि भाजप वरिष्ठांनी दिलेला आदेश यामुळे पंकजा मुंडेंना दुसऱ्यांदा कॅबिनेट मंत्रिपदाची जबाबदारी मिळाली. संपूर्ण मंत्रिमंडळात pankaja munde एकमेव विधान परिषद सदस्य असणाऱ्या मंत्री असणार आहेत. भाजप श्रेष्ठींनी पंकजा मुंडेंसाठी त्यांचा अलिखित नियम मोडलाय हे विशेष आहे. मागील सरकारमध्ये देखील असा एकही मंत्री नव्हता. तर दुसरीकडे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून dhananjay munde यांना मोठ्या प्रमाणात टार्गेट करण्यात येत आहे. त्याआडून dhananjay munde यांना मंत्रिपद मिळू नये म्हणून विरोधकांबरोबर स्वपक्षातील नेते सुद्धा ऍक्टिव्ह झाले होते. अनेकांनी अजित पवारांना देखील धारेवर धरलं. संभाजीराजे छत्रपती यांनी तर dhananjay munde यांना मंत्रिपद देऊ नये अशी थेट मागणी केली. मराठा समाजाचा देखील मोठा दबाव अजित पवारांवरती होता. त्यामुळे dhananjay munde यांचा पत्ता कट होणार अशा चर्चा शपथविधीच्या दिवशी चालू होत्या. त्यात मंत्रिपदासाठी पक्षातील इतर नेत्यांना फोन गेलेले असताना dhananjay munde यांचं नाव मात्र कुठेच नव्हतं. त्यामुळे या चर्चांना अधिक बळ मिळालं. परंतु अखेरच्या क्षणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या मध्यस्थीमुळे धनंजय मुंडेंचा नंबर लागल्याचं बोललं जात आहे. बीड जिल्ह्यातील मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष, त्यानंतर संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून झालेलं राजकारण यामुळे जिल्ह्याला यावेळी एक मराठा आणि एक ओबीसी मंत्री मिळेल असं वाटत असताना एकाच मतदारसंघातून येणाऱ्या एकाच घरात 2 कॅबिनेट मंत्रिपद दिल्यानं जिल्ह्यातील नेत्यांबरोबरच मराठा समाजातही मोठी नाराजी दिसून येते. पक्ष वेगवेगळे असल्यानं मुंडे बहीण भावांची एकाच वेळी राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागल्यानं जिल्ह्यातील विरोधी नेत्यांची कशी अडचण झाली आहे पाहूया.
यात पहिल्या क्रमांकावर येतात ते 5 वेळेस आमदार राहिलेले भाजपचे सुरेश धस यांचं. मंत्रिपदासाठी यांनी देखील जोरदार मोर्चे बांधणी केली होती, पण शेवटी पदरी निराशाच पडली. धनंजय मुंडे विरुद्ध सुरेश धस हा जुना वाद असतानाच निवडणूक निकालानंतर सुरेश धस यांनी pankaja munde यांना देखील टार्गेट केलं. आपल्या विजयी भाषणात त्यांनी पंकजा मुंडेंवर अनेक आरोप केले, त्यामुळे दोघांमध्ये मोठी दरी निर्माण झाली. पुढे निवडून यायचं असेल तर मतदारसंघाचा विकास करावा लागेल, विकास निधी खेचून आणावा लागेल. त्यासाठी मंत्री पंकजा मुंडेंशी जुळवून घेतल्याखेरीज आमदार सुरेश धस यांच्या समोर कुठलाही पर्याय नाहीये. अशीच अवस्था गेवराईचे भाजपचे माजी आमदार लक्ष्मण पवार यांची सुद्धा आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंकजा मुंडेंवर आरोप करत पक्षाला सोडचिठ्ठी देत लक्ष्मण पवार यांनी यावेळी अपक्ष निवडणूक लढवली, ज्यात त्यांचं डिपॉझिट जप्त झालं. आता पुन्हा एकदा त्यांनी घरवापसी केली असली तरी त्यांना ही जिल्ह्यातील सत्तेचं केंद्र असणाऱ्या मुंडे बहीण भावांशी जवळीक साधल्याशिवाय पर्याय उरला नाहीये. त्यानंतर माजलगाव मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवणारे रमेश आडसकर यांचे देखील गोची झाले. विधानसभेच्या उमेदवारीसाठी त्यांनी भाजपला रामराम ठोकत शरद पवार गटात प्रवेश केला होता, परंतु उमेदवारी काही मिळाली नाही. अपक्ष लढले पण त्यातही पराभूत झाले. सरपंच देशमुख हत्याकांडावरून अप्रत्यक्ष मुंडे कुटुंबियांवर यांनीही हल्ला चढवल्याचं बोललं जात आहे. आता आडसकर कसे जुळून घेतात हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. निवडणुकीच्या तोंडावर भाजपला सोडचिठ्ठी देत माजलगाव मतदारसंघातून शरद पवार गटाकडून पराभूत झालेले मोहन जगताप काय निर्णय घेतात तेही पाहावं लागेल. बीड भाजप जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा देत राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करणारे राजेंद्र मस्के हे देखील आता चांगलेच अडचणीत आलेत. pankaja munde यांच्या विश्वासू अशी त्यांची ओळख होती. उमेदवारीसाठी शरद पवार गटात प्रवेश करणाऱ्या शिवसंग्रामच्या ज्योती मेटे काय भूमिका घेतात याकडे लक्ष लागलंय. सोबतच एकेकाळी पंकजा मुंडेंच्या निकटवर्तीय अशी ओळख असणाऱ्या केजच्या माजी आमदार संगीता ठोंबरे यांनीही पक्षाची साथ सोडत तुतारी फुंकली होती. परंतु 5 वर्ष आता विकास निधी नसताना विरोधी बाकावर बसणं त्यांच्यासाठी सुद्धा कठीणच असणार आहे. माजलगाव मतदारसंघातून अजित पवार गटाचा राजीनामा देत निवडणूक लढवणारे माधव निर्मळ, भाजप बंडखोर बाबरी मुंडे, आष्टीचे भाजप बंडखोर माजी आमदार भीमराव धोंडे यांनी मात्र मुंडे बहीण भावांच्या मंत्रिपदाचं स्वागत केलंय. मुंडे कुटुंबियांवर सतत टीका करणारे, मराठा आरक्षण आंदोलनात सक्रिय असणारे स्वप्नील गलधर यांनी शिंदे गटात प्रवेश करत जिल्हा प्रमुख पद मिळवलंय. परंतु आता पुन्हा एकदा मुंडे बहीण भावांशी सलोख्याचे संबंध प्रस्थापित करणं याशिवाय त्यांच्या पुढेही दुसरा पर्याय नाहीये. जिल्ह्यातील केजच्या भाजप आमदार नमिता मुंदडा या शेवटपर्यंत पंकजा मुंडेंसोबत एकनिष्ठ राहिल्या.
जिल्ह्यातील उर्वरित भाजप नेत्यांनी मात्र कठीण काळात मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष आणि उमेदवारीवरून भाजपला सोडचिठ्ठी दिली. पवार गटात पाचव्यांदा आमदार झालेले माजलगावचे प्रकाश सोळंके यांनी मंत्रिपदासाठी जोरदार लॉबिंग करूनही यंदाही त्यांना हुलकावणी मिळाली. सरपंच हत्या प्रकरणावरून बीडमध्ये दहशत करणाऱ्यांना प्रशासन आणि नेत्यांकडून संरक्षण मिळतं असं म्हणत dhananjay munde यांच्यावर अप्रत्यक्ष टीका केली. त्यामुळे त्यांचा देखील आता दुरावा बघायला मिळतोय. आमदार प्रकाश सोळंके यांनी अजून तरी मुंडे बहीण भावांच्या मंत्रिपदाचं स्वागत केलेलं नाहीये. महायुतीचे घटक असूनही सोशल मीडियावर अद्याप तरी तशी पोस्ट नाहीये. त्यामुळे आता मुंडे बहीण भावांशी जुळवून घेण्यासाठी यापुढे ते काय भूमिका घेतात हे पाहणं देखील महत्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे बीडमधील महायुतीतील क्षीरसागर काका पुतणे आणि गेवराईचे आमदार विजयसिंग पंडित, माजी आमदार अमरसिंग पंडित, आष्टीचे माजी आमदार बाळासाहेब आजबे यांना मात्र मंत्री dhananjay munde चांगलं सहकार्य करू शकतात. एकंदरीत या सर्व गोष्टींचा आढावा घेतल्यास वेगवेगळ्या कारणांनी तयार झालेला जिल्ह्यातील मुंडे विरोधी गट आता मुंडे बहीण भाऊ कॅबिनेट मंत्री झाल्यानंतर काय भूमिका घेतात हे पाहणं रंजक ठरणार आहे. सोबतच मुंडे बहीण भावांना देखील जिल्ह्यात महायुती अंतर्गत विस्कटलेली घडी व्यवस्थित करण्याचंही आव्हान असणार आहे. या सर्व घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? येणाऱ्या काळात Beed जिल्ह्यात महायुती अंतर्गत एकजूट दिसून येईल की मतभेद कायम राहतील? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या Maharashtra Bhumi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.